तर समोरच्यानी लगेच थोडा वरचढ आवाजात सांगितला, म्हणजे आम्ही काय एकदम हे आहेत का, आम्ही काय उगाचच बोलतो का, फेकतोय का वगैरे असं काहीतरी बोललं. म्हणजे आवाज वाढवल्याने समोरच्याला असं वाटतं की बाबा खरंच असं काय आहे का काय. मग बोलतात ठीक आहे दोन हजार रुपये पाठवतो पुन्हा, आणि दोन हजारच्या ठिकाणी बावीस हजार रुपये काहीतरी पाठवतात, बावीस हजार बत्तीस हजार काहीतरी असेल एक, ते उर्वरित दोन हजार काय असतील ते कापून घ्या आणि बाकीची रक्कम पाठवा. नमस्कार. आत्ताच एक व्हिडिओ पाहिला होता न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हवर की ज्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की ऑनलाईन फ्रॉड कसे चालू आहेत सध्या, पैशांचे भुरळ पाडतात, तुम्हाला पैसे पाठवणार असे सांगतात आणि मग आपल्याकडनं जे काय असेल डिटेल किंवा आपला जो बँक बॅलन्स तो खाली करून घेतात. असा एक व्हिडिओ होता, डिजिटल अरेस्ट म्हणून त्यांनी टायटल दिलेला. तर सांगण्याचं तात्पर्य इतकंच की गेल्या आठवड्यात रविवारीच, मला वाटतं आज आठ दिवस झाले, माझी वाईफ म्हणजे सौभाग्यवती माझी, त्या बहिणीकडे गेलेल्या तिच्या काही कामानिमित्त, आणि मी संडे होता, घरी होतो, मस्त आराम करत होतो. आणि दुपारी एक वाजताच्या आसपास अचानक मला फोन केला माझ्या घरवाल्याने की बाबा अहो एक कॉल आला होता तुमचा, म्हणजे तुमच्या नावाने कॉल, म्हणजे माझ्या नावाने होता, फक्त कॉल करण्याने इतकं सांगितलं होतं की हॅलो तुमचं नाव सुनीता आंबावले वगैरे आहे का, म्हणजे नाव विचारलं एक्झॅक्ट आणि सांगितलं नाही हा असं असं आहे. तर समोरच्याने सांगितलं की तुमचे मिस्टर म्हणजे मी योगेश आंबवले यांनी तुमच्या अकाउंटला बारा हजार रुपये ट्रान्सफर करायला सांगितले, तर मी आता तुमच्या अकाउंटला बारा हजार रुपये ट्रान्सफर करत आहे असे समोरची व्यक्ती सांगत होती. तर आता ॲक्च्युली मी तर असं काय जे काय असेल आमच्यात व्यवहार जे होतात त्याबद्दल आमच्यात नेहमी चर्चा होते, प्रत्येक घरात होत असेल. तर माझ्या वाईफने लगेच सांगितलं त्यांना बाय घरवाल्यांनी की असा कसा काय ते कसे काय सांगतील, कारण तसं काय झालं असतं आमचं बोलणं झालं होतं, ठीक आहे थांबा जरा मी सांगतो तुम्हाला काय ते लगेच. तर समोरच्यानी लगेच थोडा वरचढ आवाजात सांगितला, म्हणजे आम्ही काय एकदम हे आहेत का, आम्ही काय उगाचच बोलतो का, फेकतोय का वगैरे असं काहीतरी बोललं. म्हणजे आवाज वाढवल्याने समोरच्याला असं वाटतं की बाबा खरंच असं काय आहे का काय. तर जे काय असेल माझ्या घरवाल्याने तो फोन कट केला, कॉल कट केला आणि समोर मला कॉल केला की मी तर मस्त आराम करत होतो, संडे होता म्हणून एक वाजलेला, दुपारची वेळ होती, आराम करत होतो. तर घरवाल्याने कॉल केला आणि विचारला मला का हो असं असं तुम्ही कोणाला सांगितलं होते की माझ्या अकाउंटला बारा हजार रुपये ट्रान्सफर करायला? म्हटलं मी कशाला कोणाला सांगू, कारण आपल्या जे काय पैसे पहिले बोललं होतं. तर मी नाही बोलल्यावर त्यांनी पुन्हा एकदा ठेवला फोन आणि बोलते मला सांगितलं तिने की असा असा कॉल आलेला तुमच्या नावाचा की तुमच्या मिस्टरने योगेश आंबवले यांनी असं सांगितलं की तुमच्या अकाउंटला बारा हजार रुपये ट्रान्सफर करायचे वगैरे. तर मी तर नाही बोललो आणि ते ऐकत नव्हते आणि जोरात बोलत होते, मी फोन कट केला असे मला घरवाल्याने सांगितलं.
बोललो, असा कसा होईल? मी थोडा आठवण्याचा प्रयत्न केला, असा काय झाला होता का, तर मला तर आठवतं. मग दोन दिवसापूर्वी काही मला असा एक कॉल आलेला, अननोन नंबरच होता. त्यांनी फक्त इतकं विचारलं होतं कॉल कुठे लागला, आणि मी फक्त उत्तर दिलं की भिवंडीला लागला बस. त्यानंतर बाकी सॉरी बोलला आणि फोन कट केला होता. आणि दोन दिवसानंतर माझ्या घरवालीला असा कॉल आला. मी मुख्य महत्वाची गोष्ट म्हणजे या लोकांना माहिती कसं पडतं की बाबा यांचे नाव नवरा बायको आहेत किंवा काय आहे, तुमच्या यांनी असं सांगितलं होतं. आता जर मी ट्वेंटी फोर न्यूजची जी बातमी बघितली त्यात अं, त्यांना कॉल केला होता की अंकल तुमच्या बाजूचे असं असे, तर त्यांना बाजूवाल्यांचं नाव देखील कसं माहिती, त्या अंकलचा नंबर देखील कसं माहिती. तर ते थोडा विचित्र आहे, पण ते नशीब की मला कॉल केला गेला. आणि त्यांची जी प्रक्रिया असते पैसे लुटण्याची ती अशी असते की समजा एखाद्याला बारा हजार रुपये कॉल केला असता तर अं, माझी घरवाले बोलले असते पाठवा पैसे, तर त्यांनी बारा हजारमधनं दहा हजार पहिले पाठवले असते आणि मग पुन्हा बोलले असते तुम्ही बॅलन्स चेक करा. मेन म्हणजे बॅलन्स चेक केलं, बॅलन्स दाखवतो गेलं बरोबर. अं, मग बोलतात ठीक आहे दोन हजार रुपये पाठवतो पुन्हा, आणि दोन हजारच्या ठिकाणी बावीस हजार रुपये काहीतरी पाठवतात, बावीस हजार बत्तीस हजार काहीतरी असेल एक अं, अं, रक्कम काय ती. आणि मग बोलले आता अरे सॉरी दोन हजारच्या ठिकाणी इतके इतके गेले, एक काम करा या नंबरवर तुम्ही ते उर्वरित दोन हजार काय असतील ते कापून घ्या आणि बाकीची रक्कम पाठवा. अशा प्रकारचे व्हिडिओ येतात. आणि समोरचा पण विचार करतो की बाबा दोन हजार कापून बाकीचे पैसे द्यायचे, तर त्याच नंबरवर ते पुन्हा उर्वरित रक्कम मारतात. आणि मग अशामध्ये अं, जे काय तो फ्रॉड होतो आणि फसवणे जाण्याची शक्यता असते. खैर माझ्या घरवालीने मला कॉल करून सांगितलं, त्यानंतर तिने असं काही केलं नाही. नंतर मला कॉल केला, मग जेव्हा ती संध्याकाळी पुन्हा घरी आली तेव्हा मी तो नंबर घेतला, त्या नंबरवर कॉल केला. त्या नंबरवर कॉल केला असता तो मोबाईल स्विच ऑफ दाखवत होता. आणि मी तिच्याकडे ऑलरेडी दुपारी देखील नंबर घेतला, दुपारी देखील स्विच ऑफ होता. तर अं, संध्याकाळच्या वेळेस देखील म्हटलं आता एकदा पुन्हा कॉल करावा त्या नंबरवर. त्या नंबरवर देखील मी कॉल केला पुन्हा, तर पुन्हा तो स्विच ऑफ होता. तर कृपया सावध राहा आणि आपण सावध राहावे म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ बनवला, जेणेकरून आपल्यापर्यंत ही खबर जावी की अशी फसवणूक होत असते. भले पैशाचे आमिष दाखवतात, लालच दाखवतात, तर अशा काही आमिषांना बळी पडू नका, कारण बरे येतील दोन हजार, जातील वीस हजार, लाखो देखील जातील. तर जे काय त्या संदर्भात कुणाचाही कॉल आला तरी ज्यांच्या नावाची तुमच्याकडे विचारणा केली असं सांगितलं असतं, ज्यांच्या नावाबद्दल बाबा यांनी यांनी सांगितलं तुमच्या अकाउंटला पैसे टाकायला, पहिले त्यांच्याशी बोलणं करून घ्या, शहानिशा करा. विनाकारण असं नको की अरे हा अकाउंटला पैसे येतात ठीक आहे पाठवून द्या चालतील वगैरे, असं काय करू नका. आणि या संदर्भात मी आता तो बोलवतो न्यूज चॅनल काय ट्वेंटी फोर लाईव्ह न्यूज, त्याच्यावर त्यांनी एक साईट सांगितली होती काय दोस्ती दोस्ती साईट असा काहीतरी साईटचं नाव आहे, ज्याच्यावर हा गुन्हा आपण तो नंबर रजिस्टर करू शकतो जिथनं कॉल आला वगैरे. तर आपण मी आता बघणार आहे त्या साईटवर जाऊन. त्या आल्या आल्या मला हा व्हिडिओ बनवायचा वाटला, कारण तो व्हिडिओ पाहिल्यावर, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत ही माहिती पोचावी आणि तुम्ही देखील सावध राहावे की असे काही कॉल येत असतील तर कृपया असे कॉल उचलायला काय हरकत नाही. रेकॉर्डिंग होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, रेकॉर्ड करून ठेवा. अदरवाईज अशा नंबरला तुम्ही त्या साईटवर जाऊन माहिती द्या पूर्ण, किंवा आपली स्वतःची माहिती देऊ नका. आपल्याकडे पैसे येतील म्हणून चला असं काही करू नका. बस सावध राहा आणि असे जे काही डिजिटल आता फ्रॉड होत आहेत त्याच्यापासून सावध राहावे. तर व्हिडिओ इथे संपवतोय. आपल्याला ही माहिती कशी वाटली, माहिती म्हणजे माहिती ना, बस एक सावध सावध राहावं म्हणून सांगितलेला विषय, ते कसे वाटले त्या संदर्भात कमेंट्समध्ये नमूद करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, सावध राहावे.